खरं म्हणते तू लगेच आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा बाप बाप्प शेतकरी माझ्या बाप्पाच्या घरात तेल असते मीठ नसते मीठ असते तेल नसते नाही गव्हर्नमेंट शाळेत येते तुम्ही प्रायव्हेट शाळा तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहितीये का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढा मोठ्या प्रमाणात कापूस करून त्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो त्यावेळी सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झालं सगळ्यात पिकाचं झालंय तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी त्यावर टॅक्स असतो आणायची असते दादा तर जर का नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुराच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर करायला तर लोक तसेच्या वाढत तर खूपच राबून घेते पण रोजबी दोनशे अडीचशे श्य। दोनशे अडीचशे श्य। रुपये फक्त हातावर टेकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय आहे का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही केली तरी चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला ऐकू पण तू आता किती दे बर आता बात्रा विवारे कुठून करणार तुमच्या घरचं काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी आठवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ही ज्या पद्धतीने बोलते ना आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी आज सगळेच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी और नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर जा करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द आहे व्हिडिओ काढलेला आहे सरकारकडनं दिलं पाहिजे पण मला तू सांग माझ्याकडे संधी होती आज मंत्री